मे आत्माच मे जाविच्च मे जगच्च मे धनच्च मे अविच्च मे आत्माच मे जाविच्च मे जगच्च मे धनच्च मे अविच्च मे आत्माच मे जाविच्च मे जगच्च मे धनच्च मे अविच्च मे आत्माच मे जाविच्च मे जगच्च मे धनच्च मे अविच्च मे आत्माच मे जाविच्च मे जगच्च मे धनच्च मे अविच्च मे आत्माच मे जाविच्च मे जगच्च मे धनच्च मे अविच्च मे आत्माच मे जाविच्च मे जगच्च मे
नमस्कार सर्वांना, मी वर्षा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज माझं सोळा सोमवारचं उद्यापन आहे. तर मी आज हे उद्यापन कसं करते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. याआधीही मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी सोळा सोमवार माझे चालू आहेत म्हणून. तर आता माझे सोळा सोमवार कंप्लीट झालेले आहेत आणि आज सतरावा सोमवार आहे. तर माझे हे सर्व कंप्लीट होऊन आज उद्यापनाचा दिवस आहे. तर आज सकाळी मी असे पांढरी साडी वगैरे घातली होती, यांनी पण पांढरं धोती वगैरे घातली होती.
जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळून भावार्ती ओवाळ कर्पूर गौरा जय देव जय. कर्बोळा भावळा नयनी विशाळा आनंदी बावळती सुमनांच्या माळा विभूतीचे पीठ विष्कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळून भावार्ती ओवाळ कर्पूर गौरा जय देव जय. दिव्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचित हाला उठे ते प्रणी प्राशन केले नीलकंठना प्रसिद्ध झाले जय जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळून भावार्ती ओवाळ कर्पूर गौरा जय देव जय. व्यारवाळ फळवा
सगळ्यात आधी सकाळी आम्ही ते महादेवाचा अभिषेक करून घेतला होता. तर त्या अभिषेकासाठी महादेवाचे पण दही, दूध हे सगळं लागतं, जे साहित्य ते गोळा करून घेतलं होतं आणि इथं अभिषेक करून घेतला.
दोनदा पाणी ओम प्राणाय स्वापनाय स्वा व्यानाय स्वा उदानाय च ब्रह्मय स्वाहा.
आणि अभिषेक करताना इथं म्हणजे माझे खडे सोमवार होते, तर त्यासाठी नैवेद्यासाठी खडी साखरेचाच वापर केला होता.
सर्वं विलेपनात्
तर म्हणजे सव्वा किलो खडी साखर आणायची सांगितली होती.
खाई उघडा ठेवला.
आणि तसेच म्हणजे असा चुरमा असतो, तो चुरमा पण त्याचा त्याचे पण लाडू करून त्याचा प्रसाद दाखवला होता.
हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा शिवाय शंभो शंकर नमः शिवाय ओम शिवाय. सेवंती निर्वाळे पुष्पो मधुमालती मल्यादि
अभिषेक करून झाल्यानंतर इथं घरामध्येही पूजा मांडली होती, तर तिथं त्यानंतर पूजा करून घेतली.
प्रमोदी फुलदाय पुष्पाणि फलं
इथं छान अशी पूजा केली आणि त्यानंतर मग होम वगैरे ते पण होणार होतं.
काही
तर या सोळा सोमवारच्या व्रताविषयी थोडक्यात मी सांगते की मी कसे धरले होते. तर मी हे म्हणजे श्रावण महिन्यापासून सुरू केले होते आणि ह्या उपवासामध्ये मी फळं वगैरे काहीच खाल्लेलं नव्हतं. तर फक्त संध्याकाळी दिवसभर पाणीच पिऊन धरले होते आणि संध्याकाळी फक्त खडीसाखर खाल्ली होती.
सगळं सृष्टी करते यदन्न मम यदन्न मम यदा यदन्न मम प्रजापतय स्वा यदन्नम यज्ञायुतम आग्नेय स्वाहा आग्नेय शांत्यर्थम आग्नेय स्वाग्नेय यदनम आग्नेय स्वा यदनम मम प्रजापतय स्वा यदनम यज्ञायुतम आग्नेय स्वाग्नेय यदनम सौम्य सौम्य गुणवेतम बुधाय स्वाहा. प्रियं गुणकाशाम सौम्य सौम्य गुणवेतम बुधाय स्वाहा बुधाय नमः. देवानांच ऋषीणांच गुरुकांच बृहस्पतय स्वाहा. देवानांच ऋषीणांच गुरुकांच बृहस्पतय स्वाहा. देवानांच ऋषीणांच गुरुकांच बृहस्पतय स्वाहा. देवानांच ऋषीणांच गुरुकांच बृहस्पतय स्वाहा.
पूजा झाली, त्यानंतर हवन वगैरे हे सर्व झालं आणि त्यानंतर मग ह्या सोळा जोड्यांची पूजा वगैरे करून घ्यायची होती. तर त्यांचे पाय वगैरे धुवून हळदी कुंकू लावून असं छान अशी पूजा करून घेतली. आणि म्हणजे सोळा सोमवार असल्यामुळे सोळाच जोड्या लागतात आणि त्यांची पण पूजा वगैरे करायची असते. हे सर्व काही केलं आणि त्यानंतर सर्वांना सोबतच जेव घालायचं असतं. तर सकाळी अभिषेक झाला, त्यानंतर घरातील पूजा झाली, होम वगैरे हवन वगैरे तेही झालं. त्यानंतर सोळा जोड्यांची पूजा केली आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर सर्वांना सोळा जोड्यांना सोबत जेवायला बसवलं. असं जोडीनंच बसवायचं असतं जेवायला. तर त्यांना जेवायला वगैरे वाढलं आणि अशा पद्धतीने माझं सोळा सोमवारचं उद्यापन पार पडलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही व्हिडिओला स चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.